नायर म्हणजे मुंबईच्या प्रतितेश अशा नायर रुग्णालयातनं फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे हेड डॉक्टर डेरे सर आपल्याशी जोडले गेले, राजेश डेरे सर. आणि ते किती तज्ज्ञ आहेत तर जवळपास त्यांनी चाळीस हजार पोस्टमॉर्टम केलेले आहेत. आपली डॉक्टरांची एक संघटना आहे की जी फॉरेन्सिकचं काम बघते. आपल्या राज्याच्या संघटनेचे तर ते दहा वर्ष सचिव होतेच, पण देश पातळीवरच्या संघटनेचेही ते आता विद्यमान सचिव आहेत. सर, तुमचं स्वागत आहे NDTV मध्ये.
नमस्कार.
Thank you. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर डेरे सरांनी फक्त वैद्यकीय शिक्षण घेतलं असं नाही, तर कायद्याचंही त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांनी एमबीए पण केलंय. म्हणजे मेडिको लिगल अशा अर्थाने डॉक्टर डेरे सर हे आज आपल्याला वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं विश्लेषण करून सांगतील. सर, प्रथम दर्शनी जेव्हा तुम्ही तो रिपोर्ट बघितला तेव्हा तुमचं मत काय झालं? कारण असं म्हटलंय दोन डॉक्टरांनी की परिस्थितीजन्य पुरावे काय आहेत ते आधी बघा.
हा, नक्कीच. जे प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथ जे आता वाचायला भेटलं त्यामध्ये सध्या तरी cause of death ligature compression of neck दिलेलं आहे. म्हणजे याचा साधा अर्थ आहे की एका लिगेचरने गळा दाबला गेलेला आहे. आता तो गळा सुसाईड आहे का इतर काही कारणाने अजून तरी ओपिनियन दिलं गेलेलं नाही. पण त्याचबरोबर प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथमध्ये डॉक्टरांनी हे पण नमूद केलेलं आहे की there is evidence of injuries over the body, म्हणजे ह्या व्यतिरिक्त जखमा बॉडीवर आहेत. त्याचबरोबर डॉक्टरांनी त्यांचं सॅम्पल जे आहे हे फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी, आता रिजनल लॅबोरेटरी पुण्याला आहे, आपली हेड लॅबोरेटरी मुंबईत आहे, तिकडं पाठवलेली आहे की त्या ब्लड सॅम्पलमध्ये काय पॉइझनिंग आहे किंवा अजून काही आढळलं.
हम्म. करेक्ट.
कारण हे जे जखमांचं आता लोकसत्तेत वगैरे काही मीडियामध्ये आम्ही आर्टिकल वाचलेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार की कोर्टामध्ये ही चर्चा झाली, एकोणतीस जखमा अँटीमॉर्टम आहेत असं त्या न्यूजमध्ये लिहिलंय की जी चर्चा कोर्टात झाली.
हो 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 मी ती चर्चा काय झाली ते सांगतो सर, कारण मग आपण त्या जाऊ.
आणि ते बरं,
पण मला आधी पहिला जो डॉक्टरांचा अधिकृत अहवाल आहे त्याच्यामधले जे तीन शब्द आहेत त्याचं विश्लेषण तुमच्याकडनं अपेक्षित आहे की ह्या तीन शब्दाचा अर्थ काय. Death due to ligature compression, म्हणजे मला वाटतं गळा आवळल्यामुळं तो मृत्यू झाला. दुसरा एक त्याच्यामध्ये लिहिलंय multiple blunt injuries over body viscera, आणि ते तुम्ही सांगितलं आता. तर रक्तवाहिन्या दाबल्या जाणं आणि त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा न होणं हा एक भाग त्याच्यामध्ये दिसतोय, आणि गळा दाबल्यामुळे एक होणं, हे बरोबर आहे का? ह्या पहिला प्रायमरी जो अहवाल आहे त्याप्रमाणे काय, आणि मग आपण जखमाकडे जाऊ. कोर्टात काय झालं ते मी सांगतो.
नक्कीच. हे जो पहिला पार्ट आहे प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथचा की due to ligature compression of neck, याचा सरळ अर्थ आहे की एक लिगेचर, ते लिगेचर काही असू शकतं.
हम्म.
आता जर रिकव्हरी त्यांनी दुपट्टा केलाय, चादर केली आहे किंवा दावं पण असू शकतं.
ओके ओके
रिकव्हरी त्याला लिगेचर म्हणतो, जनरल नेम. आणि त्या लिगेचरनी गळ्याला कंप्रेशन म्हणजे दाब दाब बसलाय.
ओके.
आता दाब तो सुसाईडचा आहे का तो काही इतर कारणामुळे, तो तपासाचा पार्ट आहे किंवा तो अजून डॉक्टर साहेबांनी प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथमध्ये नमूद केलेला नाही.
डेरे सर, तुम्ही जे आता सांगत आहात ना त्यातनं प्रॉबेबिलिटी मला वाढताना दिसते आहे की हा खुनाचाही गुन्हा असू शकतो, कारण तुम्ही जे मत दिलंय किंवा ते डॉक्टरांनी जे मत दिलंय त्याप्रमाणे जिथे प्रत्यक्षामध्ये परिस्थिती काय होती ते आधी बघा असं म्हटलंय. आयओ should, म्हणजे त्यात असं लिहिलंय की I O is instructed to submit all samples to concern authority वगैरे. आता तुम्हाला किती शक्यता वाटते का तुम्ही चाळीस हजार पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स केलेली असल्यामुळं की जर परिस्थितीजन्य पुरावा हा तिचा गळा आवळलेला आहे अशा पद्धतीचा आला तर ह्या मेडिकल रिपोर्टला त्याला जोडून हा खुनाचा प्रकार आहे असू शकतो असं मानण्याला किती वाव आहे?
नक्कीच याच्यासाठी आपल्याला जे घटनास्थळ पंचनामा करतात हे लोक, पोलिसांचं जे जेव्हा एडीआर घेतात इन्क्वेस्ट पंचनामा, त्याबरोबर स्पॉट पंचनामा किंवा घटनास्थळ म्हणतो आपण, ते बघावं लागेल. त्याचबरोबर घटनेहून जी बॉडी रिकव्हरी झालेली आहे लेडीची, तिची पोझिशन काय होती, फुल्ली हँग होती किंवा पार्शल हँगिंग आहे किंवा पार्शल पाय टचलेले आहे.
ओके.
हँगिंग तर अजून कोणी ओपिनियन दिलेलं नाही, डॉक्टर साहेबांनी दिलेलं नाही आणि ते ॲप्ट आहे आम्ही म्हणतो. कारण अशा याच्यात सॅम्पल ठेवल्यावर उद्या सॅम्पलमध्ये समजा जर पॉइझनिंग आलं किंवा कोणत्याही प्रकारचं असं द्रव्य आढळलं की जेणेकरून मैताच्या अगोदर काही वेगळा प्रयत्न, आम्ही बऱ्याच अशा केसेस केलेल्या आहेत मुंबईत किंवा मी प्रवरानगरला लोणीला होतो चार वर्ष पीएम सेंटरला, तिथेही झालेले की डावरी डेथमध्ये आता हिचा जो या मयताचा एफ आय आर आहे त्यात one of the clause dowry death पण आहे.
ओके.
हा, म्हणजे जो जुना तीनशे चार ब होता तो आता relevant B N S section लावलाय आणि अबेटमेंट ऑफ सुसाईड आता सध्याचा तरी एफ आय आर आहे, सध्याच्या तरी प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथ. पण नक्कीच जर सॅम्पल अनालिसिस रिपोर्ट लवकर आला डॉक्टर साहेबांच्या हाती, कारण ते पीएम करणारे फॉरेन्सिकचे पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर आहेत, त्यामुळं आणि ते मेडिकल कॉलेज असल्यामुळे की चांगलंच नक्की अनालिसिस होईल.
राईट.
त्याच्या
त्या त्या मुद्द्यावर मी येणार आहे सर, पण आता माझं राज्य सरकारला आव्हान आहे की सरांनी ज्या पद्धतीनं विश्लेषण केलंय आणि ज्या पद्धतीचा सध्या तपास सुरू आहे त्याच्यावरती जे संशय व्यक्त केला जातो आहे, तर आत्ताची तपासाची व्याप्ती वाढावी यासाठी डॉक्टर डेरेसारखे किंवा आणखी कोणी तज्ज्ञ असतील त्यांच्यासह महाराष्ट्र सरकारनं ह्या पोलीस दलामध्ये असलेले जे एक्सपर्ट पोलीस तपास अधिकारी आहेत त्यांची आता खरं तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तपासी अधिकारी म्हणून नियुक्ती करायला हवी. तुम्ही आता राहुरीचा उल्लेख केलाय म्हणून आणि असं आव्हान NDTV करतं आहे की हे करणं गरजेचं आहे, कारण त्यात विश्वास पुन्हा परत मिळवायचा व्यवस्थेवरचा. तुम्ही राहुरीचा आता उल्लेख केला, अशी एखादी तुम्ही ह्या चाळीस हजार पोस्टमॉर्टम मध्ये अशी एखादी तुम्हाला केस आठवते की सुरुवातीला ती हँगिंग म्हणून आली, डॉरीच्याच प्रकरणामध्ये हुंडा दिला म्हणून आली, हँगिंग म्हणून आली आणि प्रत्यक्षामध्ये नंतर मात्र तो खून आहे असं दिसलं, असे एखादं प्रकरण आठवतंय?
नाही, बरेच केलेले आहेत. लोणीला असताना एक दोन झाले आहेत. मुंबईला तर सायनला मी आता ट्रान्सफरच्या अगोदर बावीस वर्ष सायनला होतो आणि सायनला रोजचे दहा बारा पी एमचा ॲव्हरेज आहे.
ओके.
अशा बरेच येतात की लिगेचर दिसतं आणि त्याला जर कोलॅटरल इंजुरीज, तर बघा याच्यात इंजुरीज इतक्या आहेत, डॉक्टरांचं जर म्हणणं आहे तर it creates a area of suspicion की उद्या लॅब रिपोर्ट आले तर मी जर फॉरेन्सिक ही केस केली असती तर मी हा विचार करीन पहिला की इमिडिएट डेथ नक्की त्या लिगेचर कंप्रेशननी झाली का ह्या अगोदरच्या चोवीस तासाच्या अगोदर ह्या ज्या काही एकोणतीस इंजुरी मधल्या पंधरा इंजुरीज आहेत हम्म याच्यामुळे झालेली.
right. हम्म. मला जरा वैद्यकीय भाषेमध्ये सांगा की मी जेव्हा असं म्हणतो एक पत्रकार म्हणून की वैष्णवीला तब्बल सहा दिवस मारहाण होत होती हे ह्या जखमातनं दिसतं आहे, ते बरोबर आहे?
हा, प्रथम तर मी एक गोष्ट तुम्ही जे बोललाय, मी असं बोललो की हे सगळे रिपोर्ट आल्यावर पीएम करणारे डॉक्टर हे ठरवतील की हे सुसाईड आहे का या इंजुरीज मुळे डेथ झालेलं आहे.
करेक्ट. खून आहे तो.
पहिले let me clear that, कारण आत्ताच्या घडीला पूर्णपणे हे खून आहे का हे आहे म्हणणं योग्य नाहीये, कारण Medically ते योग्य नाही.
करेक्ट. असं म्हणणं योग्य नाही. I agree with.
तपास तपास अधिकारी करेन. आता हे जे तुम्ही म्हणताय ना की कोर्टात जर अशी चर्चा झाली असेल तर नक्कीच याला एक बॅटरिंग म्हणतो आपण, जसं लहान मुलं बॅटर बेबी असतो, एक बॅटरिंग आहे की सहा दिवसापूर्वी जखमा तयार झालेल्या आहेत, आता त्या जखमा मारहाणीमुळे का ते पडल्यामुळे, हा एक्झामिनिंग डॉक्टर जो आहे पीएम करणारे ते लोक they are in better position to say that I O I O माहिती दिल्यानंतर.
Okay.
पण ह्या जे फ्रेश इंजुरी पंधरा आहेत कोर्टात सांगितलं गेलेले आहेत की चोवीस तासापूर्वीच्या आहेत, म्हणजे मैताच्या चोवीस तासापूर्वीच्या आहेत.
बरोबर. हम्म.
याचा अर्थ असा होतो की ज्या दिवशी डॉक्टरांनी पीएम केलं, ज्या तासात केलं, आम्ही पहिल्या पेजवर लिहितं डेट ऑफ पीएम आणि डे ऑन which day, त्याच्या अगोदरच्या चोवीस तासात झालेले. तर जर इतक्या जखमा आहेत तर नक्कीच ह्या जखमा जर पीएम सर्जननी उद्या अवलोकन करून त्यांना वाटलं की ह्या ऍक्सिडेंटल नसून दुसऱ्या काही आहेत तर नक्कीच दुसऱ्या जे आपण म्हणताय त्या गोष्टीला वाव निर्माण होईल.
एक महाराष्ट्र एका गोष्टीबद्दल फार व्यक्त होतो आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा तोच प्रश्न की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, त्याच्या कुटुंबातल्याही काही सदस्यांनी असं म्हटलंय की छोट्याशा बाळाला मागं ठेवून, आठ नऊ महिन्याचं बाळ आहे, अशी कुठलीच व्यक्ती कुठलीच आई असत नाही की जी आत्महत्या करेल. अशी मानसिक स्थिती असू शकते की आपलं एवढं चिमुरडं बाळ मागं ठेवून वैष्णवीनं आत्महत्या करावी?
रेअर आहे, म्हणजे फार कमी आहे. शेवटी बघा, रेअर गोष्टी प्रत्येक विभागात भेटतात, पण ह्या सर्कमस्टन्सेसमध्ये कोणतीही आई असू द्या, म्हणजे ह्याच नाही कोणतीही आई, हे लवकर धाडस नाही करणार की आपलं छोटं बच्चू आहे आणि माझ्यानंतर ती काळजी असती बघा, एक ह्युमन बिंग आहे ती शेवटी. आणि आज छोटंसं बाळ आहे तिचं आणि तिला माहिती आहे जर तिला सुसाईड करायचंय म्हणजे ती तिचं जीवन संपवते. आणि ह्या बाळाला जेव्हा तिलाच जे अलिगेशन प्रमाणे गेलो, तिलाच जर घरात एवढं होस्टाईल एन्व्हायरमेंट आहे तर बा तिच्या बाळाला काय होईल? नक्कीच हा विचार तिने, म्हणजे याला एक दुर्मिळ घटना म्हणतो ना आपण की बाबा असे घटने हा लाखात नाही एक, हजारोत नाही एक, शंभरात नाही एक, असं नक्कीच म्हणू शकतं ह्या गिव्हन सर्कमस्टन्सेस मध्ये.
डॉक्टर साहेबाकडे सुद्धा स्वतः तपासाचे जे काही तपशील असतील ते येणं अपेक्षित आहे, परंतु त्यांचा स्वतःचा जो अनुभव आहे, चाळीस हजारहून अधिकचे पोस्टमॉर्टम त्यांनी केलेत, नायर सारख्या प्रतितेश रुग्णालयामध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे ते हेड आहेत, स्वतः लिगल एक्सपर्ट आहेत आणि म्हणून त्यांचं मत माझ्या मते या क्षणाला अत्यंत महत्त्वपूर्ण तज्ज्ञ मत आहे आणि हे मत महाराष्ट्र सरकारसमोर जाईल आणि त्यानंतर अपेक्षित अशा गोष्टी घडतील असं आपण अपेक्षा करूया. Thank you so much doctor साहेब, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.